नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर आज आपण शिळ्या भातापासून अगदी मस्त पटकन होणारा जाळीदार अगदी मस्त सॉफ्ट असा एक आपण एक रेसिपी बघतोय. ही रेसिपी तुम्ही संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा सकाळच्या पटकन नाश्त्यासाठी देखील बनवू शकता आणि अगदी पटकन बनणारा सोपा आणि सहज बनणारी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आपण ह्या आधी देखील शिळ्या भाताचा डोसा, शिळ्या भाताची इडली, शिळ्या भाताचे अप्पे, शिळ्या भाताचे कटलेट, शिळ्या भाताची उडीद वडे अशा बऱ्याच शिळ्या भाताच्या रेसिपी दाखवल्या होत्या आणि त्या तुम्हा सर्वांना खूप आवडल्या होत्या. त्यातलीच अशी एक ही मस्त अशी एक रेसिपी आहे. तर इथं बघा मी एक वाटी इतका हा शिळा भात घेतलेला आहे. तर आता हा भात जो आहे तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही हा एक तुमच्याकडे जर शिळा भात जास्त असेल तर तुम्ही थोड्याशा मोठ्या वाटीने देखील तो शिळा भात घेऊ शकता. एक वाटी शिळा भाताला आपण पाव वाटी इतका हा रवा घालून घेतोय. हा रवा तुम्ही बारीक घ्या किंवा मोठा घ्या, कोणताही घ्या. त्यानंतर अर्धी वाटी इथं मी दही घेते. दह्याच्याच वाटीमध्ये मी थोडंसं म्हणजे पाव वाटी इतकं पाणी घातले आणि आता आपण ह्याला झाकण लावून मिक्सरमधून अगदी असं बारीक वाटून घ्यायचं. दही, भात आणि रवा हे सगळं अगदी छान असं एकजीव असं बारीक वाटून तयार व्हायला हवं. बऱ्याचदा शिळा भात घरी उरतो आणि त्यावेळी तो कुणीही खायला नकार देतो. त्यावेळी काय करायचं हा प्रश्न पडतो. बऱ्याचदा आपण फोडणीचा भात वगैरे करतो, पण आता आपल्याला काहीतरी वेगळं देखील खावंसं वाटतं, त्यावेळी ही नक्की रेसिपी करू शकता. त्यामध्ये बघा मी 2 ते 3 हिरव्या मिरचींचा ठेचा घातलाय, चवीपुरतं मीठ घातलंय आणि आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला हे मिश्रण मिक्सरमधून वाटताना थोडंसं घट्टसर वाटलं किंवा फिरत नाही असं वाटलं, तुम्ही थोडंसं पाणी घालून देखील हे बॅटर बारीक करू शकता. तर आता बघा हे सगळं छान असं मी मिक्स केलेलं आहे. हे छान मिक्स झालं की अशा पद्धतीने बघा तुम्हाला मी पिठाची कन्सिस्टन्सी देखील दाखवते. अगदी ह्याच पद्धतीने करायचे आहे, ह्याच्यापेक्षा ना घट्ट किंवा पातळ करायचं नाही आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून देऊयात आणि आता आपण एक 15 ते 20 मिनिटं आपण असंच हे झाकण रेस्ट करायला ठेवून देणार आहोत. ह्याच्यामध्ये रवा आहे तो छान फुलायला हवा. बऱ्याचदा असं होतं की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही, पटकन बॅटर भिजून तुम्ही पटकन करायला घेता, त्यावेळी काय होतं अगदी परफेक्ट होत नाही. त्यामुळे हे भिजायला ठेवायचं आहे 15 ते 20 मिनिटं. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत आणि आता बघा बॅटर देखील अगदी छान फुललेला आहे, रवा छान फुललेला आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तुम्ही अर्धा ते 1 तास देखील हे बॅटर ठेवू शकता. तर आता हे परफेक्ट बॅटर तयार आहे. तर त्यामध्ये आता मी अर्धा चमचा इतका खायचा सोडा घालून घेणार आहे. हा इन्स्टंट नाश्ता बनवतोय त्यामुळे आपण सोड्याचा वापर करतोय. तुम्हाला जर सोडा आवडत नसेल तुम्ही 1 चमचा इनो देखील घालू शकता. आता हे सगळा सोडा आपण ह्या बॅटरमध्ये अगदी छानपैकी मिक्स करून घ्यायचा, म्हणजे बॅटर अगदी हलकं फुलकं आणि त्यामुळे आपल्या बॅटरला खूप छान जाळी देखील पडायला मदत होते. तर बघा बॅटर मी 1 ते 2 मिनिटं छान अशा पद्धतीने फेटून देखील घेते. बॅटर आता अगदी परफेक्ट रेडी आहे. तर गॅसवरती ते एक मी नेरेचा तवा ठेवला आहे. थोडंसं तेल आता आपण अशा पद्धतीने लावून घेऊयात.
तेल लावून झालं की गॅस मिडियम करायचा आणि त्यानंतर बॅटर बघा मी अशा पद्धतीनं छोटे छोटे असे उत्तापे बनवून घेते.
नाश्ता दाखवायला.
तुम्हाला जर हवं असेल तुम्ही मोठा देखील uttapa बनवू शकता, पण मी अगदी छान आणि अगदी मस्त असे छोटे छोटे उत्तापे करते. ह्याच्यावरती बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची किंवा जर तुमच्याकडे खिसून घेतलेला गाजर वगैरे असेल ते देखील तुम्ही घालू शकता.
त्याला सांबार मसाला घालायचा कसं काय काय मला काय कळतच नाही. अजिबात पसरून टाकत नाहीस दिसताना असं.
आता आपण याच्यावर थोडीशी चिमटीनं सांबार मसाला घालूयात. सांबार मसाल्यामुळे याला खूप छान चव येते. जर तुमच्याकडे सांबार मसाला नसेल तुम्ही ह्याची रेसिपी देखील मी टाकलेली आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही तो देखील मसाला बघून घरी करू शकता किंवा मग तुम्ही लाल तिखट देखील टाकू शकता.
गॅस फक्त बारीक करून ठेवायचं, म्हणजे काय होतं, हे चांगल्या मीडियम गॅसवरती की एकदम भारी होते.
बघा वरची बाजू थोडीशी सुकली की थोडंसं मी तेल टाकून घेतले आणि आता आपण हे पलटवून घेऊयात, म्हणजे दोन्ही बाजूने देखील अगदी हे छान असं शेकलं जाईल. तर असा हा मस्त शिळ्या भाताचा मस्त जाळीदार पटकन बनणारा हा आपला छोटा मिनी uttapa कसा वाटला ते मला जरूर कळवा. तुम्हाला जर आजची माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती छान छान कमेंट्स करायला विसरू नका.
तर मस्त असा uttapa रेडी आहे आणि किती छान दिसतोय बघा. तर हा काढून घेऊयात असे.
तुम्ही ही रेसिपी केल्यानंतर ती कशी झाली हे देखील मला कळवायला विसरू नका. चला तर मग भेटू असेच एका नवीन इंटरेस्टिंग आणि अगदी मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.